आज आपण वस्तुमान हा भाग पाहणार आहोत. वस्तुमान म्हणजे काय? वजन.
वजन.
बरोबर, वजन. मग ही या ठिकाणी काही वजन आहेत, हे तुम्ही कुठे पाहिलेत का?
हा सर.
कुठं पाहिलेत?
किराणा दुकानात, बाजारात.
बरोबर आहे, किराणा दुकानात आणि बाजारात पाहिलेत, भाजीवाल्याकडे वगैरे बघितले असेल. मग या ठिकाणी बघा, हे मोठं आहे, त्यापेक्षा छोटं आहे, त्यापेक्षा छोटं, म्हणजे त्यावर काहीतरी आकडे पण आहेत. म्हणजे हे 1 किलोग्रॅमचं वजन आहे. 1 किलोग्रॅम म्हणजेच किती असतं माहिती आहे तुम्हाला? 1000 ग्रॅम. मग हे 1000 ग्रॅम, त्यापेक्षा हे अर्धा म्हणजेच किती येणार? 500 ग्रॅम. त्यापेक्षा छोटा आहे 200 ग्रॅम, 100 ग्रॅम आणि 50 ग्रॅम. तसे ही मापं आहेत. तर ही सर्व प्रकारची मापे आज आपण सविस्तर पाहणार आहोत. मग वस्तुमान म्हणजेच काय? वजन. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 1000 ग्रॅम बरोबर 1 किलोग्रॅम, 500 ग्रॅम बरोबर अर्धा किलोग्रॅम आणि 250 ग्रॅम बरोबर पाव किलोग्रॅम. तर अशा पद्धतीचे माप आहे. तुम्ही घरात तुमची आई तुम्हाला सांगते की 4 किलो तांदूळ आण, 2 किलो साखर आण, तूर डाळ 1 किलो, पोहे अर्धा किलो, मसाला 50 ग्रॅम, अशा पद्धतीने सांगते का नाही कधी किराणा आणायला? हां, बरोबर आहे. आता या ठिकाणी आता काही उदाहरणं घेऊन आपण प्रत्यक्षात पाहूयात. मला सांग बर वेदांत, ही 1 किलोग्रॅम आहे, मला जर 5 किलो पाहिजे असेल तर हे किती वेळा द्यावा लागेल मला?
5 वेळा.
5 वेळा, म्हणजे 1 किलो बरोबर 1000 ग्रॅम. मग असे 5 वेळेस 1 2 3 4 5 असे वजन ठेवून आपल्याला ती वस्तू मापता येईल. मला 1.5 किलो कोण दाखवत आहे? 1.5 किलो. हा, ही 1 आणि हे 500 म्हणजे किती झाले आता? हे 1000 आणि 500 किती होणार?
1.5 किलो.
1.5 किलो म्हणजेच किती म्हणायचं त्याला?
1500.
1500, 1500 ग्रॅम म्हणजेच किती होणार? 1.5 किलो, 1500 ग्रॅम. बरोबर आहे, 1500 ग्रॅम. आता मला अजून एक उदाहरण सांगा. मी तुम्हाला एक वजन देतो, मला सांगा 1.75 किलोग्रॅम कसं मोजायचं? 1.75 ही 1 किलो, अर्धा आणि वरी पाव, बरोबर. म्हणजे किती झालं रे हे एकूण? की बघा 1000, हे 500 आणि हे वरचे 250, मग किती झालं रे एकूण? 1000,
1750.
1700, बरोबर आहे. बघा या ठिकाणी पहा, 1000 ही वरची 500 म्हणजे अर्धा आणि 250 म्हणजे पाव, म्हणजे 1750. यालाच काय म्हणायचं? 1.75 किलोग्रॅम. काय म्हणायचं?
1.75 किलोग्रॅम.
बरोबर, 1.75 किलोग्रॅम. आता मला प्रत्यक्ष एक दाखवा तुम्ही, मला 1250 दाखवा. 1250, चला दाखवा मला 1250. बरोबर. खालील माप किती आहे? 1000चं माप म्हणजे 1 किलो, 200 आणि हे 50 म्हणजे 1250. यालाच काय म्हणायचं माहिती आहे तुम्हाला?
किलो.
बरोबर. जसं आपण 1.5 किलोला 1500 ग्रॅम म्हणजे 1.5 किलो, तसं सव्वाला किती येणार? 1250. हे तुम्ही असं घरी अभ्यास करायचा. बघा, ही 1 किलो म्हणजे एक, हे 500 वरी वाढवलं म्हणजे 1.5 किलो झालं. त्यानंतर हे अजून 250 वाढवलं म्हणजे 1.75 किलोग्रॅम. आता सव्वा म्हणलं की 1 किलो आणि हे पावशेर म्हणजे पाव 250, हे झालं सव्वा. हां, दीड म्हणलं की हे असं. हां, मला 0.75 किलोग्रॅम कसं करायचं? आपण एक पूर्ण झाला नाही म्हणजे किती येणार? की 0.75 किलोग्रॅम कसं येणार? 500 आणि हे 200 आणि वरचे 50, हे झालं 750. बघा, 500, 200, 700 आणि वरी 50, ह्याला म्हणायचं 0.75 किलोग्रॅम. हां, म्हणजे एक पूर्ण झालेला नाही. घड्याळाप्रमाणेच याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करता येईल. सर्वांनी एकच पाठ करायचे. 1 किलोग्रॅम बरोबर किती? 1000 ग्रॅम. 500 म्हणजे किती असतं? अर्धा किलो. पाऊन म्हणलं की किती येणार?
750.
आणि पावशेर म्हटलं की 250 ग्रॅम. लक्षात आला? ग्रॅम आणि किलोग्रॅम मधला फरक लक्षात घ्या. 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम, अर्धा किलोग्रॅम बरोबर 500 ग्रॅम आणि पाव किलोग्रॅम बरोबर 250 ग्रॅम. अशा पद्धतीने मापन, वस्तुमान आपल्याला काही मोजता येतं. तुम्ही याचा आधार घेऊन मग साखर मोजू शकता, गहू, ज्वारी, तांदूळ, कुठल्याही वस्तूचा आपण तुम्ही मापन करू शकता. मापन म्हणजेच काय? वस्तुमान म्हणजेच काय? वजन. वस्तुमान म्हणजे काय?
वजन.
वजन. तर आज आपण वस्तुमान म्हणजे वजन हा भाग पाहिलेला आहोत. बघा, आता आपण 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम बघितलं, बरोबर आहे? तर मला सांगा, माझ्याकडे 4 किलो तांदूळ आहेत, 4000 ग्रॅम, मग किती किलो होणार?
4 किलो.
बरोबर, मी आताच म्हटलं 4 किलो तांदूळ आहेत म्हणजे 4000 ग्रॅम. तसं मला सांगा, आता माझ्याकडे 9000 ग्रॅम माझ्याकडे साखर आहे, म्हणजे किती किलो माझ्याकडे साखर आहे?
9 किलो.
बरोबर, 9 किलो, म्हणजे 9000 ग्रॅम 9 किलो साखर.